आपण आहोत ते पानगाव या ठिकाणी. हा पानगाव म्हणजे लातूर ग्रामीणमधला मतदारसंघ येतो. या ठिकाणी विद्यमान आमदार जे आहेत dhirajdeshmukh आहेत, त्यानंतर rameshappa karad आहेत. मात्र या पानगावबद्दल बोलायचं म्हणलं की या पानगावला जणू काय कुणी अलग बाजूला टाकलं आहे. पानगाव हा लातूर जिल्ह्याचा भाग नाही असाच इथला काहीसा विकास दिसतोय. हे मार्केट आहे, मोठं गाव आहे, पानगावमध्ये मोठी बाजारपेठ आहे. फार जुन्या काळापासून इथं बाजार भरतोय. आत्ताच मी तुम्हाला ते हेमाडपंथी प्रति पंढरपूर असलेलं विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर दाखवलं. मात्र ज्या पद्धतीनं या ठिकाणचा विकास व्हायला पाहिजे तो विकास झालेलाच नाही आहे. बाबा नमस्कार, काय नाव आहे तुमचं?
ज्ञानोबा गंगाराम गुडे.
कसं वाटतंय तुमच्या गावात आता काय वाटतं?
नाही नाही नाही, विकास फार खुंटला.
हम्म, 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 हम्म,
रोड न होण्यामुळे हायवे रोड आहे तो, उमरगा ते खामगावपर्यंत जाणारा रोड आहे तो, आणि फार जरुरी आहे.
हम्म, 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 हम्म,
पानगावला तर आहेच, पण मोरडव आहे, वाडे आहेत मध्ये, घनसरगाव आहे.
हम्म, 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 हम्म.
बरोबर.
नुकसान काय झालं पानगावचं? नुकसान काय झालं?
नाही, नुकसान व्यापार बंद झाला ना.
हम्म,
व्यापार, गावचा विकास जो व्हायला पाहिजे तो विकास झालेला नाही.
हम्म, हम्म,
व्यापार बंद झाला, बाहेरचे लोक यायचे ते बंद झाले.
हम्म.
हां, या दृष्टी
आपल्याकडे जेव्हा बघत होतो ना, हे जेव्हा चांगला रोड होता त्यावेळेस चांगलं मार्केट होतं का?
चांगला मार्केट होता अगदी.
हम्म, हम्म, हम्म.
हो, लोक खुश होते, व्यापारी खुश होते, लोकांना जवळचा भाग आणि चांगला गाव वाटत होतं.
हम्म, हम्म.
रेल्वे क्रॉस आहे ते.
ते हैदराबाद वगैरे नाही का, पूर्णा वगैरे साईडचे रेल्वे येतात.
हां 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 हो, बरोबर. हो.
बाबा मला एक सांगा, आता हे जे आमदार असतात, आता आपल्याला कोणी, मी कुठल्या पक्षाचा नाही, आम्ही पत्रकार आहे, त्याचं काही घेणं देणं नाही आम्हाला.
हां, बरोबर बरोबर. हो.
विकासावर मतं मागतात, हे मग ही विकास कुठं आहे यांचा विकास?
हां, हो ना, मग ते जाणून बुजून वेगळं पाडल्यासारखं झालं ना हे. हां, तुमचा उद्देश काहीही असो, पण हे लोकांना जाण झाली ना त्याची.
हम्म, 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 हम्म. जाण झाली, हे विचार बदल.
हो, लोकांचे विचार बदलले. हा.
नक्कीच याचा परिणाम ह्या विधानसभा निवडणुकीवर येणार आहे का?
हो, पण होणार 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 निश्चित.
ते कोणीही असो त्याचा परिणाम होणारच.
हो, कोणीही असो, होणार.
विदारक परिस्थिती आहे पानगावची आणि याच विदारक परिस्थितीवर आपण चर्चा करतोय. बाबा तुमचं नाव काय?
मी व्यावसायिक आहे, किरण भांडवलकर, पानगाव.
कुठं दुकान आहे आपलं?
इथं बाजूलाच माझा फोटो स्टुडिओ आहे मागच्या 20 वर्षापासून.
हम्म, हम्म, हम्म. काय वाटतंय पानगावच्या विकासाबद्दल, काय वाटतंय? आता आपण विकासावरच बोलायला.
असं वाटतं की इथं जे आहे रस्त्याच्या अडचणीमुळं बाहेर गावून जवळपास 20-25 गावातून लोक खरेदीसाठी पानगावमध्ये येतात, पण रस्ता व्यवस्थित नसल्यामुळे त्या लोकांची आवक बंद झाली आहे गावामध्ये.
हम्म, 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 हम्म,
त्याच्यामुळे व्यावसायिक लोकांना ह्याचा फार मोठा फटका बसलेला आहे.
हम्म, हम्म, हम्म. याचा ना
असं वाटतं की इथला व्यवसाय आपलं जे दुकानदारी आहे ते बंद करून जावं.
बंद करून जा.
जे काही भाडे आहे त्याचे वार्षिक भाडे वगैरे ते पण निघायला तयार नाहीत सध्या.
हम्म, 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 हम्म.
तर रस्ता होणं फार गरजेचं आहे, फार महत्त्वाचा विषय आहे.
होणं फार गरजेचं.
तर स्थानिक जे कोणी म्हणजे सत्तेवर असतील, आमदार असतील, त्या
छोटा मुद्दा आहे ना, म्हणजे एवढा मोठा मुद्दा नाही असं मला तर वाटतंय.
पण यांच्या दुर्लक्षपणामुळंच हा विषय आहे महत्त्वाचा.
आमदाराच्या अधिपती. हम्म, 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 हम्म.
म्हणजे त्यांनी जर थोडं मध्ये लक्ष घातलं तर होईल असं वाटतंय.
आम्ही लोकसभेला आलतो त्याच रस्त्याने, आमदार त्याच रस्त्याने आले होते प्रचाराला.
हां, फक्त निवडणुकाच्या टाईमला ते पानगावमध्ये येतात, नंतर येत नाहीत. सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे आता स्थानिकचे dhirajdeshmukh हे आहेत आमदार, दुसरे rameshappa karad.
कोण आहेत आमदार आपल्याकडे? दुसरे कधी तर आम्ही काय बघितलं, तुम्हाला एक दुसरं एक आणखी महत्त्वाचं इंटरेस्टिंग सांगतो. ज्यावेळेस आपण बघितलं ना, हा सोशल मीडिया हँडलवरती आम्ही पाहिलं आहे, dhirajdeshmukh असतील किंवा rameshappa karad असतील यांच्या सोशल हँडलवरती आम्ही की 2 वर्षापासून आम्ही ती पोस्ट पाहतोय बरं का.
हां.
रस्त्याच्या कामाला सुरुवात झाली, कुठं झाली काय? हां
आम्ही व्यावसायिक लोकांनी गाव बंद ठेवून बऱ्याच वेळेस इथं आंदोलन केले, त्याचाही काही फायदा झाला नाही, कोणी दखल घेतली नाही. आत्ता स्थानिकचे माजी सरपंच यांचं उपोषण चालू आहे इथं एक महिन्यापासून, त्याचंही आणखीन कोणी दखल घेतलेली नाही इथल्या स्थानिक आमदारांनी. सध्या चालूच.
मतदार राहत नाहीत पानगावला, मतदार राहत नाहीत का? काही तर मतदान होत नाही.
मतदार आहेत, मतदार आहेत, फक्त निवडणुकीच्या टाईमलाच त्या मतदानाची त्या लोकांना आठवण येते, त्यानंतर कोणीच विचार केला जात नाही लोकांचा.
आठवण येते. याचा फटका बसणार आहे का?
बसणार आहे 100%.
5 वर्षाला आता येणार ते.
किती किती 5?
5 वर्षाला येणार. मी पानगावचा एक शेतकरी आहे सर, छोटासा शेत थोडा आहे, 20 एकर आहे.
हां, शेत किती शेत आहे? 20 एकर आहे. थोडं म्हणणं का बरं आहे, म्हणजे आजच्या काळाला बरं आहे.
हो हो हो.
<laughs> कसं आहे शेत आता?
शेत काय सांगायचं, पावसानं गेलं. हे कोणते आमदार कोण आले ते काही येणार, किती आरडलं तर ते लक्ष देत नाहीत.
पावसाना गेला.
फक्त आता मतदानाला मात्र भाऊ म्हणतात, भाऊ तू आपला मी तुझा.
लक्ष देत नाही. भाऊ भाऊ तात्या मामा. हां, कोण आहेत बरं आमदार?
आमदार कोणाही बुवा ते देशमुख आहे म्हणते, ते काय आपल्याला माहीत नाही, माहीत नाही.
हो, माहीतच नाही का? अवघड आहे की विषय मग. काय पानगाव चांगलं होतं आधी?
विषय होतं हो, चांगलं होतं. ह्या लोकांनी केलंय,
हां, चांगलं होतं.
ह्या लोकांनी केलंय.
हं हं
एकदा निवडून आले की पुन्हा बोला पुंडारी म्हणते ते तसं काम आहे, पुन्हा येत नाहीत.
हं हं हं.
5 वर्षालाच येते, 5 वर्षाला तू माझा मी तुझा.
5 वर्षालाच एकदा यायचं. पण विकासावर मत मागणार कसं मागणार आता विकास?
7 आता ते काय आता तुम्ही
आता सभा होईल ना आता तुमच्याकडे, आता विधानसभा आल्या, आमदारकीच्या निवडणूक आल्या,
सहसा आम्ही कुणालाच येऊ देणार ना, येऊच देणार ना.
येऊच देणार ना रस्त्यावरूनच.
हो, अडचण बी आहे, तुम्ही येऊ नका.
रस्त्या यायला बी अडचण आहे, हो पळत पळत. किती खड्डे आहेत रस्त्यावर?
खड्ड्यावर होतं काय मोजायला खत.
<laughs> एवढे खड्डे आहेत का?
आता बिचारा बसलाय ते किती दिवसानं, आमदार आहेत म्हणून dhirajdeshmukh येऊन जावं तरी निदान, कोणी चाललं नाही तिथं.
हां हां, कुणी चालणार का नाही?
हां, म्हणजे रेस नाही त्यांना, इंटरेस्ट नाही पानगावचा.
म्हणजे गांभीर्यच नाही पानगावच्या गोष्टी.
हां, फक्त मत कुठं पानगावात मतदान होतं आहे.
पानगावचा इंटरेस्ट नाही. पानगावमध्ये मतदार राहतात का नाहीत? मतदान होते का पानगावात? होतंय का?
हां, त्यावेळेस राहतात की.
त्यावेळेस राहतात, घरी बोलवायला येतात.
हां, त्यावेळेस राहतात. घरी बोलवायला येतात, खायला देते, खाऊन करणारे मतदान करते.
हां, मतदान करणारे करतात.
हां, करते.
5 वर्ष झाले की काय बदल व्हायला पाहिजे.
गाय फक्त आम्हाला एकच होता शिंदे म्हणून, बिचारा कसला कसला, पण येऊन व्यवस्थित ते विचार करून तरी जात होता.
हम्म हम्म
हे कशाचे देशमुख आलेत मराठीशाही आता म्हणू नये.
हम्म नाही नाही, ते राहायला भाग तो वेगळा.
हां, नाही नाही, विलासराव गेले, इकडं गोपीनाथराव गेले, आमचा मतदारसंघच गेला.
बाबा तुम्ही तुमचं वय हां, विलासरावांचा काळ, हां विलासरावांचा काळ पाहिलाच की मतदारसंघ. हे जुना मतदारसंघात गोपीनाथराव मुंडेंचा जुना मतदारसंघ होता ना.
गोपीनाथराव मुंड्याच्या काळातलंही चांगलं होतं, तरी ते बिचार विलासराव लक्ष ठेवत होते, पण हे बाकीचे
चांगलं होतं, रेणापूर बी चांगलं होतं. माझ्या मते खाल्ला पट्टा आहे का रेणापूर साईड आणि ही पानगाव साईडची पट्टा आहे का, याच्याकडे थोडं दुर्लक्षच राहते.
बाँड्री दुर्लक्ष. गोपीनाथरावचं त्यावेळेस चांगलं होतं, त्यावेळेस चांगलं होतं पण आता कोणीच येणार काय.
त्यावेळेस लक्ष होतं. तर स्थानिक आमदारांनी आता लक्ष द्यायला पाहिजे. बाबा तुम्हाला एक आता वय झालं त्याबद्दल थोडा प्रश्न विचारतो. ही आत्ताची तुमचा काळ तुम्ही पाहिला, गोपीनाथरावांचा काळ पाहिला, स्वर्गीय विलासराव देशमुखांचा काळ पाहिलाय, फोडाफोडीचं राजकारण कसं होईल?
त्यावेळेस फोडाफोडी काही नव्हती, एकमेकानं सहमतानं दोघात.
नव्हतं ना एकमेका.
मीच होतो गोपीनाथ मुंड्याचा बॉस.
तुम्हीच होते का?
हो, त्याला आणि एवढं काहीच नव्हतं.
अरे बापरे, नाही एवढं नव्हतं ना पण ह्याचा परिणाम होणार आहे का आता इलेक्शनवर?
कोणत्या ह्या इलेक्शनला परिणाम तर होणारच, याचा वाद नाही.
आता एकाचे दोन झाले ना, दोघाचे चार
एकाचे दोन झाले पण ती मतदानावर बी परिणाम होणार.
होणारच आहे. बाबा तुमचं नाव काय?
आम्ही बाहेर तिकडे पात्रचा.
पात्रवाडी. तुमच्या त्या रस्त्यालाच आवडतं की खराब रस्त्याला?
हो हो, त्या हो हो, खराब रस्त्यावर.
खराब रस्त्याला, खराब रस्त्यावरचं गाव म्हणजे पात्रवाडी.
हां हां.
कसं काय ती रोड होणार झाला? विकास विकास कुठं आहे?
हे कसं काय आता ते आमदार खासदाराचं लक्षच नाही ना त्याच्यावर.
मतदान आहे वाटतं की तुम्हाला?
हो, मतदान आहे, पण ते मतदानापुरतं येऊन हातात जोडणार ना.
पण त्याच रस्त्याने येत असतील की ते?
ते त्याच रस्त्याने येते की.
नाही व्हायला पाहिजे का नाही रस्ता?
व्हायला पाहिजे ना रस्ता,
आता विधानसभेत त्याचा फरक पडेलच, पडणारच.
पडणारच. हां,
बाबा तुम्ही कुठल्या?
माकेगाव,
माकेगाव म्हणजे ते तिकडे येते वाटतं ना, म्हणजे रेणापूरमध्ये येते का?
बागझरी माकेगाव. हो रे.
रेणापूरमध्ये शेवटचं एकदम.
हां,
कसं आहे मग आता वातावरण सध्या?
काय पानगावला
तुमच्याकडले ते उमेदवार आहेत वाटतं कोणतरी आता जे ज्यांची घोषणा झाली नाही नाही हे हो आपलं ते आता सध्याचे विद्यमान आहेत.
हेच आहे तर.
आता ते काय संतोष नागोरकरांचं नाव आहे वाटतं ना आता
आहे ना.
नागरगोजे नरटवाडीतले
ना. हां, कसं आहे, बदल व्हायला पाहिजे का?
पानगावला यायचंच बंद झालं आमच्या या रस्त्यामुळून. काय बंद झालं इकडले पूर्ण खेडे बंद झाले.
पानगावला यायचंच बंद, पूर्ण खेडे बंद झाले.
वाहनच येणार तर येतील कशी बाजारला?
कोण आहेत आमदार सध्याचे?
सध्याचे आमदार हेच अमित भैया,
धीरज देशमुख.
हां, धीरज देशमुख.
धीरज देशमुख.
कधी बघितला का बरं तुम्ही त्यांना प्रत्यक्षात बघितला का?
हां, बघितलं नाही तर काय, फक्त मतदानाला एक बार बोर्ड लावून जायचा मोठा, संपलं पुन्हा.
कधी येतात वर्षात आता मतदान? हां, मोठा बोर्ड लावायचा आणि पुन्हा संपलं.
5 वर्ष झालं, 5
येऊ वाटलं या,
आता येतात बघा,
वर्ष झालं.
राहा वाटलं राहा, जा वाटलं जा.
आता डिसेंबरमध्ये आहेत निवडणूक, आता येतात.
हो.
नक्की वाईट परिस्थिती ही पानगावची आहे, इथल्या लोकांची आहे. यांचं म्हणणं असं आहे की मतदानाला फक्त हे आमदार खासदार येत असतात, मताचं राजकारण होतं, मात्र विकासाचं राजकारण कुठं आहे? विकास कुठं गेला आहे? खड्ड्यात का? रस्ता पाहिला आम्ही येताना, रस्ता खूप पाहिला आहे, असं पावला पावलावरती खड्डे आहेत. खड्ड्याचा जर आम्ही टेपनं अंदाज घेतला तर 3-3 3.5-3 फुटाचे खड्डे आहेत. आत्ता पावसाळा चालू आहे, जर ते खड्डे पाण्यानं भरले तर त्या खड्ड्याचा अंदाज लावणं देखील खूप कठीण आहे. अनेक अपघात झालेत, अनेक एसट्या बसेस आहेत जे शाळकरी मुलं जिथून जातात त्यांच्या बसेस अडकलेल्या आहेत. हे सगळं घडत असताना आता हे लांब जाऊ द्या, हे घडाले आपल्याला माहीत आहे, आपण त्या रस्त्याने यायला लागलो आहे. पण 26 दिवसापासून ह्याच गावचे नागरिक त्या खरोळ फाट्यावरती आंदोलन करतायत, उपोषण करतायत. त्यांच्याकडे स्थानिकचे आमदार मात्र एकदा एकदा बी आले नाहीत वाटतं माझ्या मते. दोन्ही आमदार तिथे एकदा देखील आले नाहीत. किती वाईट परिस्थिती आहे. आता हे मतं मागायला येतील का किंवा विकासाचं राजकारण कसं करतील हे पाहणं गरजेचं आहे. आपण अजून काही जणांच्या प्रतिक्रिया घेतच राहणार आहोत.